हाय नमस्कार. बघा की जावई बापूची आई चालली आहे. हम्म झालं का तुमच्या मनासारखं? मटण, मासं, चिकन आणि राहिली सायली छान अशी बिर्याणी पण हो का माझ्या ताटात पण घेतली आणि ही ओतली. पार्सल आणली आहे गावातनं, शेलगाव चौकातनं. तर अं, कशी मम्मी बिर्याणी? मम्मी म्हणली लय भारी बिर्याणी. तिनंच मला सांगितलं होतं लय मस्त बिर्याणी. मग पप्पाला फोन करून सांगितलं की आम्हाला हाफ का होईना घेऊन या, पण पप्पांनी फुल आणली. खावा म्हणले सगळी मस्त अशी. इकडं मासे सकाळी केलेले तेच आहेत, म्हणजे तरी बारा एक वाजून गेलती. रशी भाकरी आणि भात नाही बनवला, मग बिर्याणी आणायची त्याच्यामुळं. आणि या मग सगळे जण कशी मस्त बिर्याणी खायला, कलरफुल आणि टेस्टी पण आहे खूप चविष्ट.
ते तांब्या किती का किती कलर
कशी लागते हो? छान आहे का? हा वर बघा की छान आहे का?
छान आहे की.
<laughs> अजून तर घेतलीच नाही. छान आहे का बघायचं तुम्हाला काय म्हणतात काय नाही. तर हाय त्यांचं चाललंय ती भाजी आणि तीच खायचं अजून, मग नंतर न घेत्याल बिर्याणी आणि खात्याल. तर या तुम्ही सगळेजण पण मस्त अशी बिर्याणी खायला, तिखट झणझणीत. तुम्हाला नाही ना आवडत का? आवडते?
हम्म?
आवडते का?
आवडते की.
आवडते. खास करून त्यांच्यासाठी आणली त्यांना पण. आणि आपण असली बिर्याणी कुठं खाल्ली होती? गोव्यात आहे ना, म्हणजे बारामतीतनं पण आणली होती, पण त्यावेळेस इतकी टेस्टी नव्हती. गोव्यात आम्ही असली बिर्याणी खाल्ली होती मस्त झणझणीत छान अशी.
पाणी दे तेवढं तांब्यावर.
जवळ नाही देतो आता मी बिझी. छान अशी मिक्स करायची आणि त्याच्या आणि त्याच्यासोबत हे बघा हे सूप पण आले. सूप पण कर करतात का? म्हणजे जे कुणाला ठसका फिसका लागला, कोरड पडली तर खायला.
खाऊ का मग आता मी?
खा खा खा. हो का अशी कलरफुल हिरवा केशरी. तर आज चालली आता उद्याच्याला आम्ही जाणार आहे, त्याच्यामुळं आज शेवटचा दिवस. आता उद्या सकाळ मस्त मेथीची भाजी, शेवग्याची शेंग, चपाती. नॉन व्हेज का व्हेज काय म्हणते तो त्याला मला कळा ना की बि बिर्याणीच्या नादात व्हेज व्हेज खाऊन जायचं.
व्हेज.
छान लागते का? पप्पा पण खातात. तुम्ही घ्या की, का तुम्ही सगळ्यांना दावून खाणार शेवटनं?
हम्म, घेतली.
तर चला मी बी खाते आता, दम निघा ना आता मस्त अशी. आणि बाय सगळ्यांना. आणि कोण कोण बिर्याणी खातं आणि बिर्याणी कोणाला आवडते मला करा करा कमेंट.